बरसों पहले वराड़ के नवाब दादा साहेब खापर्डे ने राजकमल चौक में भव्य वाड़े का निर्माण करके उसमें अनेक कमरों का निर्माण किया, जहां जग प्रसिद्ध लोगों ने भेंट दी, मेहमान नवाजी का आनंद उठाया। कालांतर में परिवार में यह वाड़ा बटा और अनेक लोगों ने अपना हिस्सा बेच दिया। कुछ पुराना वाड़ा और दुकानदार यानी भाड़ेकरू बचे हैं, उन्हीं के बीच जगह खाली करवाने कार्रवाई जारी है। उस संबंध में भाड़ेकरू द्वारा एक पत्रकार परिषद लेते हुए पत्रकारों को ये जानकारी दी गई कि उन्हें पर्याय व्यवस्था देने पर वे जगह खाली कर सकते हैं। पत्र परिषद का आयोजन दिनांक तीन अप्रैल को अमरावती में हुआ। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
यांना एकोणीसशे बहात्तर चौऱ्याहत्तरपासून दुकानं टाकलं. राजकमल चौकात चहाचं दुकान टाकून रात्रभर कसा चौकात लोक उभे राहते आणि चहा पिते, हे प्रथा राजकमल चौकात शिकून आले आमची योगी टी स्टॉलचे मालक विकास महाजन. त्यांच्याच बाजूने श्याम फोटो स्टुडिओ हे आपल्याला सगळ्याला परिचयाचे आहे, त्यामुळे यांचा सुद्धा व्यवसाय इतक्या वर्षापासून. बाजूनं बसलेले आमचे सरदार वॉशिंग कंपनी, सरदार वॉशिंग कंपनीचे मालक सरदार आहेत. त्यानंतर विनोद रायबागकर आहे, यांचं काही वर्षापासून दुकान आहे. असे आमचे सगळ्याचे दुकानं आम्ही व्यवसाय करून राहिलो. काही वर्षापासून व्यवसाय करत असताना अचानक एकाएकी एका मा बिल्डरनी तो वाडा खरेदी केला आणि वाडा खरेदी करत असताना दोन हजार दहामध्ये वाडा खरेदी करत असताना एकदम मला आम्हाला नोटिसा येणं चालू झाल्या. मग वाडा शिकस्त आहे. मग हप्त्यात एक नोटीस, हप्त्यात दोन नोटिसा, हप्त्यात चार नोटिसा, असं करता करता आमच्याजवळ एक फिफ्टी तर झाली तर पूर्ण त्या नोटिसा आम्ही स्वीकारलो. आणि यावेळेस प्रत्येक डिपार्टमेंटनं आपापलं सह म्हणजे त्याच्यात सहभाग घेतला. महानगरपालिकेचा बाजार परवाना विभाग, महानगरपालिकेचा बांधकाम विभाग, महानगरपालिकेचा नगररचना विभाग, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, आयुक्त या सगळ्यांनी वेळोवेळी आम्हाला नोटिसा देऊन आम्ही त्यांच्या नोटिसाचा आदर करून न्याय मागायला कोर्टात गेलो. आम्ही हेच सांगत आलो की बा आजपर्यंत शंभर वर्षापासून ते बिल्डिंग कधीच शिकस्त नव्हती आणि ह्या बिल्डिंग एकदम कशा शिकस्त झाल्या की मालक बदलल्याबरोबर, हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही न्याय मागासाठी प्रत्येक टेबलवर गेलो आणि असं करता करता आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टातून महानगरपालिकेनं प्रचंड वकिलाचा ताफा उभा केल्यामुळे आम्हाला तिथं थांबवावं लागलं. सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात दहा वकिलाचा ताफा उभा केला, म्हणजे कॉर्पोरेशनकडून दहा वकील उभे होते आणि आमची बाजूच्या विरुद्ध आम्ही ते आमच्या वकिलांना बाजू मांडली. वकीलमध्ये सत्यजित देसाई होते, सुप्रीम कोर्ट दिल्ली, अनघा देसाई होते बाजू मांडणाऱ्या, राज वाकोडे होते नागपूरहून, ज्यांना आम्हाला आधार दिला. अमरावतीहून तांबे होते वकील, त्यांनी आम्हाला आधार देऊन तिथपर्यंत पोहोचवलं आणि आम्ही लढाई करत करत सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलो. आणि सुप्रीम कोर्टात आत्ता तीस तीन तारखेला एक निर्णय लागला. तो निर्णय संपूर्णपणे भाडेकऱ्याच्या बाबतीत, पजेशनच्या बाबतीत, त्याच्या रोजीरोटीच्या बाबतीत या संपूर्ण गोष्टीचा विचार करून कोर्टाने एक निर्णय दिला. निर्णय दिल्यानंतर इमिजिएट आता इतक्यात असं झालं की त्यांची मोजणी आली. मोजणी आलीनंतर त्यांना मोजून दिले दुकान. मोजून दिल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे सांगायचं काम नाही. आमचं असं म्हणणं आहे की कोर्टानं ज्या ज्या डायरेक्शन दिलेले आहे, डिसिजन दिलेलं आहे, या ज्या काही गोष्टी तुम्हाला कायद्याच्या चौकटीत अवगत आहे इच्छा यंत्रणेला, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून भारतीय राज्यघटनेत अन्न वस्त्र निवाराशिवाय दुसरं काहीच नाही. आणि जर तुम्ही निवारा त्याला अन्नापासून जर दूर करत असाल तर हे फार मोठा गुन्हा आहे. आणि हा अमरावती शहरात प्रत्येक ठिकाणी होत असेल तर हा सार्वजनिक गुन्हा आहे. त्यामुळे इथं आम्ही आयुक्ताला विनंती करण्यासाठी गेलेलो आहे का बा साहेब, या सगळ्या चौकटीत आपण बसलं पाहिजे. आणि जोपर्यंत पर्याय पर्याय व्यवस्था म्हणजे काय, तुम्हाला नकाशा टाकणं हा महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्याशिवाय काही नाही. आणि ह्या साऱ्या गोष्टीचा निर्णय कसा होईल त्याच्यासाठीच आम्ही या कोर्टात गेलो आणि कोर्टानं जे डायरेक्शन दिले त्यासाठी तुम्हाला एक कागद दिलेले आहे की बा काय काय झालं. याच्या अगोदर प्रत्येक वेळेस आमच्या खापर्डेवाड्याच्या बातम्या पेपरला आल्या, कशा कशा पद्धतीत होत्या, काय काय येत होत्या हे आम्ही स्वतः वाचत होतो, पण कोणीच आम्हाला कोणती गोष्ट विचारायला आले नाही. बाबा तुमचं म्हणणं काय आहे तुमच्या सगळ्यासमोर. मग शेवटी आम्हाला कोर्टातून आम्ही तुमच्यासमोर एक कागद ठेवली. आमच्या अपेक्षा एवढाच आहे की शहरातल्या आमचे आमच्या खापर्डेवाड्याच्या बाबतीत कमीत कमी त्यांना अन्न वस्त्र निवारा या गोष्टीपासून तुम्हाला त्यांच्या रोजंदारीपासून, आज त्यांची रोजीरोटी आहे, उद्या कारण काय नाही, हे सगळे दुकानदार करतील काय, कोणाकडे जातील? सब रेप्युटेड लोक आहेत, सगळे इमानदारीनं बसलेले आहे आपल्या चौकात, आजपर्यंत सगळ्यांना नावं कमवलेले आहे, पण कोणी व्यक्ती येत असेल अशी तकलीफ देत असेल तर त्यामुळे गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे.
नमस्कार, आपका शुभ नाम?
नमस्कार, बबन हरिभाऊ रडके.
हाँ, रड़के जी, फिलहाल आपने किस बाबत में प्रेस लिया है? एक मिनट में बोलिए।
हमने इस बाबत में प्रेस लिया है कि भारत रत्न दादा साहब खापर्डे वाड़े के हम भाड़ेकरी है, कई सालों से भाड़ेकरी है. उसके बाद वो वाड़ा किसी ने तो भी लिया हुआ है मालक ने. उसके बाद जो ज़बरदस्ती चालू की है उन्होंने, उसके लिए हम कोर्ट कचहरा लड़ते रहे, लड़ते लड़ते सुप्रीम कोर्ट तक गए. सुप्रीम कोर्ट ने जो आदेश डायरेक्शन डिसीजन जो दिए हुए है ये बताने के लिए हम यंत्रणा के पास आए हुए. अब यंत्रणा को ये बताना है कि इसकी इम्प्लीमेंटेशन करो, क्योंकि कोर्ट भी इम्प्लीमेंटेशन बड़ी है, वो भी वो उसके आदेश दिए हुए है, इसके लिए हम बताने को आए.
नमस्कार, आपका शुभ नाम?
नमस्कार. बबन हरिभाऊ रड़के.
रड़के जी, फिलहाल आपने किस बाबत में प्रेस लिया है, एक मिनट में बोलिए.
हमने इस बाबत में प्रेस लिया है कि भारत रत्न दादा साहेब खापर्डे वाड़े के हम भाड़ेकरी है, कई सालों से भाड़ेकरी है. उसके बाद वो वाड़ा किसी ने तो भी लिया हुआ है मालक ने. उसके बाद जो ज़बरदस्ती चालू की है उन्होंने, उसके लिए हम कोर्ट कचहरा लड़ते रहे, लड़ते लड़ते सुप्रीम कोर्ट तक गए. सुप्रीम कोर्ट ने जो आदेश, डायरेक्शन, डिसीजन जो दिए हुए है, ये बताने के लिए हम यंत्रणा के पास आए हुए. अब यंत्रणा को ये बताना है कि इसकी इम्प्लीमेंटेशन करो, क्योंकि कोर्ट भी इम्प्लीमेंटेशन बड़ी है, वो भी उसके आदेश दिए हुए है, इसके लिए हम बताने को आए हैं.